नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला अशी सुंदर कोथिंबीर मिळाली, त्या कोथिंबीरीपासून चकलीची भाजणी घालून अशा वड्या करून दाखवणार आहे. म्हणजे नेहमी आपण बेसन घालून करतो, आणखीन मिक्स पिठं घालून करतो, पण आज जरा मी तुम्हाला वेगळ्या चवीची अशी खमंग वडी ही कोथिंबीरीची करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता ही मी कोथिंबीर चांगली धुवून घेते, बारीक चिरून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. किती सुंदर कोथिंबीर आहे बघा, एकदम छान अशी कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर धुवून चांगली चिरून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी साहित्य घालते. असं जरा जाडा भरडा असा आलं लसूण मिरची असा आपण ठेचा घातला आहे. मिक्सरला वाटून घेऊ. नंतर थोडी आमचूर पावडर घालणार आहे, चटपटीत चव येण्यासाठी म्हणून आमचूर पावडर घालणार आहे. आता जिऱ्याची पावडर घालणार नाही आपण, जिरं वाटपात घातलं आहे त्याच्यामुळे. त्यानंतर हिंग, चमचा हिंग, लाल तिखट थोडं रंगासाठी, कारण आपण मिरची घातली त्याच्यामुळे लाल तिखट रंगासाठी. त्यानंतर हळद, कच्चं तेल घालणार आहे 2 चमचे. आपलं मीठ आता मी हातानं घालणार आहे, कारण कोथिंबीर आपल्याला जरी भरपूर दिसली तरी ते थोडं होणार आहे पीठ, त्याच्यामुळे त्या मानानं आपण मीठ घालायचं. तर तयार मिश्रण झाल्यावर आपण चाखून बघायचं आणि शेवटी मी इनो घालणार आहे, पण आधी हे मी सगळं मिक्स करून घेते. मी यामध्येही चकल्यांची भाजणी घालणार आहे. तर चकलीचा भाजणीचा व्हिडिओ माझा पहिला आहे, तुम्ही बघू शकता. 1 किलो आपण चणे, 1 किलो जर तांदूळ घेतले तर त्याला अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो उडीद डाळ, पाव किलो मूग डाळ, एक साधारण 100 ग्रॅम पोहे, 50 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम घातलं तरी चालेल, साबुदाणे घालायचे, धने आणि जिरं, एवढंच आपलं साहित्य आहे. आता आपण ही कोथिंबीर चांगली तेल लावून घेतली, सगळं साहित्य मिसळून. आता मी हे भाजणीचं पीठ मावेल तेवढं घालणार आहे.
तर हा आपण त्याच्यात हलका वड्या एकदम हलक्या होण्यासाठी म्हणून इनो घालणार आहोत. इनो किंवा खायचा सोडा काहीही घालायचं. आणि आता हे परत पीठ मी एकदा हलक्या हातानं आता ॲक्टिव्ह होण्यासाठी मी हे थोडं पाणी घातलं आहे. तर आपण हे पीठ कालवून घेऊया परत एकदा. हलक्या हातानं कालवायचं. असं आता मी छान हे मळून घेतलं आहे. तिकडे कुकर मी गरम करायला ठेवला आहे. तर ह्या मी ग्रीसिंग करून घेतलं आहे तेलानं, त्यामध्ये हे पीठ लावणार आहे. वरून तीळ लावले तरी चालतात, असले तरी चालतात, नसले तरी चालतात. असं हलक्या हातानं थापून घ्यायचं आणि हे आपण कुकरला ठेवायचं. ओव्हन आपण प्रीहीट करून घेतो तसंच हे करून घ्यायचं आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं. अशी ही आपली सुंदर वडी खाण्यासाठी तयार आहे. आता ह्याचे आपण तुकडे पाडायचे. शालो फ्राय हवी शालो फ्राय, कच्चीसुद्धा ही वडी खूप छान लागते खायला. याला काटे असल्यामुळे ते पीठ येतंय. प्लेन सुरी असली की पीठ येत नाही. हे बघा किती सुंदर अशा एकदम मस्त वड्या आपल्या झालेल्या आहेत. छान. आपण अशा छान डिशमध्ये लावायच्या. कच्च्या हव्या कच्च्या खायच्या, तळून हव्या तळून, शालो फ्राय हवी शालो फ्राय, कशीही छान लागते. अशा आपल्या ह्या खमंग खुसखुशीत वड्या कोथिंबिरीच्या चकलीचं भाजणं घालून केलेल्या आहेत. या वड्यांचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आत्ता प्रत्येकाच्या घरात चकली भाजणी केलेलीच असेल, नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.